नाही, निकाल देण्यासाठी जवळजवळ चौतीस पिटिशन्स होते. त्यानंतर अ, बरेच जवळ सव्वा दोन लाख पानांना परयूज करायचं होतं, त्यामुळे निकाल द्यायला एवढा वेळ किमान तर लागणारच होता. नाही, सुनावणी पूर्ण झालेली आहे आणि रिझर्व फॉर ऑर्डर्स होती मॅटर. या संदर्भातली आता जी उरलेली कारवाई करायची होती ती पूर्ण करून अ, उद्या निकाल अ, द्यायचा प्रयत्न आमचा आहे.
ओके सर, निकालपत्राला अ, पाचशे पानांचं निकालपत्र आहे, खूप वेळ लागला असं वाटत नाही तुम्हाला?
नाही, निकाल देण्यासाठी जवळजवळ चौतीस पिटिशन्स होते. त्यानंतर अ, बरेच जवळ सव्वा दोन लाख पानांना परयूज करायचं होतं, त्यामुळे निकाल द्यायला एवढा वेळ किमान तर लागणारच होता.
आणि अ, गेल्या आठवड्यात तुम्ही बोललेला की सर, राष्ट्रवादीचा सुद्धा तीस जानेवारीपर्यंत निकाल देण्याचा प्रयत्न असेल म्हणून.
हो, एकतीस जानेवारीपर्यंत आमचा प्रयत्न आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी संदर्भातले जे याचिका अ, प्रलंबित आहेत त्यांच्यावरती पण निर्णय द्यायचा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.